गरिबांच्या चेहऱ्यावरील आनंद हेच माझ्या कामाचे समाधान, आमदार सुधीर मुनगंटीवार. मूल येथे आयोजित भाऊचा गरबा महोत्सवात माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितले की, गरिबांच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य हेच त्यांच्या कार्याचे खरे समाधान आहे. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित असलेल्या अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी चंद्रपूर जिल्ह्याच्या विकासाबद्दल गौरवोद्गार काढले. त्यांनी सांगितले की, आमदार मुनगंटीवार यांच्या कार्यामुळे चंद्रपूरचा विकास संपूर्ण देशाला प्रेरणा देणारा ठरतो आहे. कार्यक्रमात भाजपा पदाधिकारी, स्थानिक नेते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार मुनगंटीवार यांनी महोत्सव आयोजक कार्तिकी भोयर व जान्हवी रणदिवे यांच्या नियोजनाचे विशेष कौतुक केले. प्राजक्ता माळी म्हणाल्या, आमदार मुनगंटीवार यांच्यात शिवचरित्र, देशप्रेम, सांस्कृतिक मूल्ये आणि विकासाची जाणीव एकत्रित दिसते. त्यांनी केलेल्या कामांमुळे मी प्रेरित झाले आहे. कार्यक्रमात चंद्रपूरच्या ऐतिहासिक योगदानाचा तसेच विविध विकासकामांचा आढावा घेण्यात आला.
एअरपोर्टवर भेटलो नागपूर एअरपोर्टला, तेव्हा त्यांनी मला असं पाचच मिनिटाची भेट आणि ते मला म्हणाले, काय वाचताय सध्या? मग मी कुठलं तरी थातुरमुतुर पुस्तक वाचत असणार, मी काहीतरी बोलले त्यांना. ते म्हणले भगवद्गीता वाचा. मी वाचली बरं का, संक्षिप्त वाचले, तर पूर्ण पण वाचणार आहे. पण त्यावरून मला कळलं की त्यांचा फक्त इतिहासच नाही, धार्मिक अभ्यास पण खूप मोठा आहे आणि त्यांना सनातन धर्माचा किती अभिमान आहे. त्यानंतर जेव्हा जेव्हा माझ्या कुटुंबामध्ये अशा काही व्यक्ती आहेत जे जे फोन उचलल्यानंतर म्हणतात वंदे मातरम, ही सगळ्यात मोठी आणि अतिशय युनिक अशी चळवळ भाऊंनी सुरू केली आहे. त्याच्यावरून त्यांचं देशप्रेम पण जाणवतं. बघा, आता त्या ग्राहम बेलनी फोनचा शोध लावला, त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव होतं हॅलो, म्हणून आपण सगळेजण हॅलो म्हणतो. काय संबंध, आपण कशाला त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव बोलावं? वंदे मातरम हे इतकं युनिक आणि इतकं समर्पक अशी गोष्ट आपण बोलतोय. ही थॉट, ही संकल्पनाच इतकी युनिक आहे, तर किती विजनरी आहेत हे आपल्याला त्याच्यावरूनच कळतं की त्यांच्यामुळे हा पाया रोवला गेलाय. आणि मी म्हणते, मी पण म्हणते, <laughs> भाऊ तर म्हणतातच, मी देखील म्हणते. आणि असे माझ्या आजूबाजूला भयंकर लोक आहेत की जे अतिशय अभिमानानं वंदे मातरम म्हणतात आणि हे मला पदोपदी जाणवते. त्यांच्याबरोबर मी जिथे कुठे जाते, भारत मातेचा जयघोष मी इतक्या वेळा कार्यक्रमामध्ये कधीच ऐकला नव्हता. हे तुमचे संस्कार आहेत भाऊ, जे तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचताय. म्हणजे मी म्हटलंच त्यांना आता तुमच्याकडून किती गोष्टी शिकाव्यात कमीच आहेत. ते जेव्हा सांस्कृतिक मंत्री होते, मला आठवतंय कलाकारांसाठी किती भरीव कामं त्यांनी केली आहेत आणि किती मोठे मोठे निर्णय घेतलेले आहेत. मी पुन्हा पुन्हा तेच म्हणेन, त्यांची विसा विकास कार्य मी बोलायला लागले तर दोन तास कमी पडतील. मी आज एवढंच म्हणेन, जसं भाऊ तुम्हाला म्हणाले की देवीनं तुम्हाला सुख द्यावं, संपत्ती द्यावी, समाधान द्यावं, आरोग्य द्यावं, हे तुम्हा सगळ्यांना लाभो. तुम्हाला आधीच विजयादशमीच्या शुभेच्छा देते, आई जगदंबेचरणी प्रार्थना करते.
आणि त्याचबरोबर मी भाऊंना देखील म्हणते की भाऊ, तुम एकदा मला फार हेवा वाटतोय की भाऊ तुम्ही या सगळ्यांचं नेतृत्व करताय आणि मी इथं राहत नाही. तुम्ही फार लकी आहात की तुम्हाला भाऊंसारखा विकास पुरुष लाभला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही आगेकूच करताय. तर भाऊ, आम्हाला तुम्हाला तुम्ही करताच त्यांचं नेतृत्व, पण राज्याचं आणि पुढे जाऊन देशाचं नेतृत्व करताना पाहायचंय भाऊ, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबा तुम्हाला शक्ती देवो, आरोग्य देवो, समाधान देवो. विजन तर तुमच्याकडे आहेच आहे, तुमच्या पद्धतीनं तुम्ही कार्य कराल, मला माहिती आहे तुम्ही एक दिवस तिथपर्यंत पोहोचणारच आहात. तिथे जाऊन फक्त आम्हाला विसरू नका, एवढ्या मी शुभेच्छा देते तुम्हाला देखील. पुनश्च नवरात्रोत्सवाच्या खूप शुभेच्छा, आगामी विजयादशमीच्या देखील शुभेच्छा. आणि असेच खुश राहा, हसत राहा आणि हसण्यासाठी बघत राहा तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा. आणि पुनश्च तुम्हा सगळ्यांना भेटून मला फार आनंद झाला. काय आपल्याला आलेलं बघून समोरच्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटतंय हे बघून आम्हालाही फार आनंद मिळतो. तर हा आनंद आज मला भाऊंमुळे मिळाला, त्यांचे मनोमन खूप खूप आभार. पुन्हा लवकरच भेटू. छान दिसताय, छान नाचताय सगळे. डान्स मी फोटो काढत बसले, मला काही वेळच दिला नाही डान्स बघायला, त्यामुळे मी बघू शकले नाही, पण नेक्स्ट टाइम नक्की बघेन. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. असाच सांस्कृतिक जागर चालू ठेवा. आपण भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.